बातमी रेल्वेच्या Mega Block संदर्भात. मुंबईत आज रेल्वेचा Mega Block आहे. सकाळी अकरा ते दुपारी चार या वेळेत पश्चिम आणि मध्य रेल्वे मार्गावर हा ब्लॉक असणार आहे. विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं यासाठी उपनगरीय विभागांवर Mega Block असणार आहे. सकाळी अकरा ते चार पर्यंत माटुंगा मुलुंड अप आणि डाऊन धीमी मार्ग तसंच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथून सकाळी सव्वा दहा ते दुपारी तीन वाजून अठरा मिनिटांपर्यंत सुटणाऱ्या डाऊन धीम्या मार्गांवरील गाड्या या माटुंगा आणि मुलुंड स्थानकादरम्यान शीव कुर्ला घाटकोपर विक्रोळी भांडूप आणि मुलुंड स्थानकादरम्यान डाऊन जलद मार्गावर वळवण्यात येतील. तर मुंबईमध्ये हा Mega Block घेतला जातोय. सकाळी अकरा ते दुपारी चार या वेळामध्ये हा ब्लॉक असणार आहे. मध्य आणि पश्चिम मार्गावर ब्लॉक घेतला जातोय. त्यामुळे रेल्वेने प्रवास करताना अकरा ते चार या वेळामध्ये Mega Block असणार आहे. पश्चिम आणि मध्य रेल्वे मार्गावर हा ब्लॉक असेल. विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामे करण्याकरता ब्लॉक घेतला जातोय. सकाळी अकरा ते चार या वेळामध्ये माटुंगा मुलुंड अप आणि डाऊन धीमी मार्ग या मार्गावर हा ब्लॉक असणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर मध्य रेल्वेकडून आज Mega Block घेण्यात आलेला आहे. अभियांत्रिकी कामासाठी तसेच देखभालीच्या कामासाठी उपनगरी विभागावर हा Mega Block करण्यात घेण्यात आलेला आहे. आपण बघितलं हा Mega Block सकाळी अकरा वाजून पाच मिनिटे ते दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटा मिनिटापर्यंत असणार आहे. माटुंगा मुलुंड अप आणि डाऊन या धीमी मार्गावरती हा Mega Block असणार आहे. त्यामुळे आपण बघितलं ज्या लोकल आहेत त्या जरा उशिराने धावणार आहेत असं देखील मध्य रेल्वेकडून सांगित सांगण्यात आलेलं आहे. तसंच आपण बघितलं तर पनवेल ते वाशी अप आणि डाऊन हार्बर मार्गावर देखील सकाळी अकरा ते पाच ते दुपारी चार वाजून पाच मिनिटं वाजेपर्यंत हा Mega Block असणार आहे. त्यामुळे नेरूळ बेलापूर उरण बंदर मार्गावरून ही वगळून काही लाईन काही मार्गावरती रेल्वे सेवा ही सुरू असणार आहे. तसंच आपण बघितलं तर यामुळे प्रवाशांना देखील मोठ्या प्रमाणात त्रास होणार आहे आणि त्या संदर्भात देखील मध्य रेल्वेकडनं दिलगिरी ही देखील व्यक्त करण्यात आलेली आहे. आणि आपण बघितलं तर ज्या रेल्वे सकाळी धाव जे आपण बघितलं तर सकाळी अकरा वाजून पाच मिनिट छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून सुटणारी पोहोचणारी अप अप आणि डाऊन लोकल नियोजित वेळेपेक्षा पंधरा ते वीस मिनिटे ही उशिराने धावणार आहे. त्यामुळे लोकांना जी गैरसोय होणार आहे त्यामुळे रेल्वेकडे देखील दिलगिरी ही व्यक्त करण्यात आलेली आहे.
जी, धन्यवाद मनोज दिलेल्या या माहितीबद्दल.
जगदीश.